नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा प्रोमो आपल्याला एकदम धमाकेदार आणि खूप छान पाहायला मिळणार आहे. तर इथे ज्योतिकांनी सगळ्यांना सत्य सांगितलेलं आहे आणि ज्योतिकाने हे का आणि कोणाच्या सांगण्यावरून सांगितलं हे सगळ्यांना तिने सांगितलेलं आहे. तर ऐश्वर्याची मात्र आता इथं बँड वाजणार आहे. तर जानकी तिला खूप ओरडून विचारत असते की तू हे कोणाच्या सांगण्यावरून केलं, आज जर तू हे सांगितलं नाहीस तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, असं ती ज्योतिकाला म्हणत असते. आणि इकडे लगेच सुमित्रासुद्धा म्हणते, हिला आता पोलिसांच्याच ताब्यात द्यायला हवं. ही बाई आपल्या शर्वरीसोबत ज्या प्रकारे वागले ना त्या प्रकारची हिला शिक्षा मिळायलाच हवी, म्हणून हिला पोलिसांच्या ताब्यात द्यायलाच हवं. तर इथे ऐश्वर्या गप्प उभारलेली असते आणि तिला काय करावं हे सुचत नाही. तर इथे ज्योतिका सगळ्यांना म्हणत असते, मला माफ करा, मी हे जे काही केलं ते पैशांसाठी केलं, माझ्यासोबत असं करू नका, तुम्ही मला हवी ती शिक्षा द्या, परंतु मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, अशी विनवणी ती सगळ्यांना करत असते आणि माझ्यासोबत असं वाईट वागू नका असं सुद्धा ती सगळ्यांना म्हणत असते. तर इथे जानकी तिला पुन्हा एकदा विचारते की तू हे कोणाच्या सांगण्यावरून केले ते आत्ताच्या आत्ता आम्हाला सगळ्यांना उत्तर दे. आणि यावरती ज्योतिका जे काही आहे ते सत्य सांगते आणि तिने ऐश्वर्याचं नाव घेतलेलं आहे. ऐश्वर्याचं नाव घेतल्यानंतर ऐश्वर्याचा आता बँड वाजणार आहे. तर जानकी ऐश्वर्यासोबत काय करेल पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे.